नमस्कार मित्रांनो, श्रावण महिना सुरू झाला आणि आपण आता चालू केले नवनाथ ग्रंथ. श्रावण महिन्यात नवनाथ ग्रंथ वाचतात. चला मग आपण आज पहिल्या अध्यायाला सुरुवात करूया. अध्याय पहिला, मच्छिंद्रनाथाचा जन्म. मच्छिंद्रनाथाचा जन्म कसा झाला? तर कवी ध्यान करीत होते. यमुना नदीत मत्स्यांनी ब्रह्मतेज गिळले होते. त्यांना दिसले ते तेजात जीवरूपाने प्रवेश केला होता व गर्भ स्वीकारला होता. आणि मग ते ब्रह्मतेज कुठल्या नदीत गिळले होते? ते यमुना नदीत गिळले होते. आणि तेव्हा शंकर ध्यान करीत होते, तेव्हा पार्वती शंकरांना म्हटली की प्रभू, तुम्ही ध्यान करता, दीक्षा करता, मला पण तुम्ही दीक्षा द्या. तेव्हा शंकर म्हणाले, ज्या ठिकाणी एकांत जागा आहे त्या ठिकाणी आपण जाऊन तुला दीक्षा देऊ. मग ते दीक्षा देण्यासाठी यमुना नदी तीरी आले आणि तिला पार्वतीला दीक्षा देताना तिला म्हटले, मी दिलेली दीक्षा दीक्षा तुला कळली का? तेव्हा यमुना नदीवरून आवाज आला, हो हा. तर तेव्हा ते कवी नारायण त्यांचं ते ब्रह्मतेज गिळलं होतं, त्या अंड्यातून तो आवाज आला. आणि एक दिवस काय झालं, मच्छीने जे तेज गिळले होते ते अंड तयार झाले होते. एक दिवस नदी काठावर येऊन तिने टाकले. आणि मग एक दिवस काय झाले, बगळे आले होते, बगळ्यांनी ते टोचे मारले, त्यातून ते बाळ रडत होते. मग एक कोळी तिथे आला. कोळी तिथे आल्यानंतर त्यांनी ते बाळ पाहिले आणि मग ते बाळ का रडतंय, त्या बाळाला उचलून घेऊन, त्याला आजूबाजूला कोणी दिसले नाही, मग ते उचलून घेऊन तो घरी गेला. आणि त्याला पण निपुत्रिक होता, त्यामुळे त्यांना बाळ मिळाल्यामुळे त्यांना वाटलं की आपल्याला हे देवानेच बाळ दिली आहे, आपल्याला बाळ नाही म्हणून म्हणून त्याचे ते संगोपन पालनपोषण करू लागले. आश्चर्याची गोष्ट अशी, सारस्वता ही ती गृहिणी होती, त्यांनी ते बाळाला कवटाच तिला पाना फुटला, मग ती बाळाला दूध पाजू लागली. आणि मग ते बाळ हळूहळू मोठे होऊ लागले. आणि मोठे झाल्यावर 5-6 वर्षात झाल्यावर ते बाळ आपल्या वडिलांसोबत मासे पकडायला नदी तीरावर जात असेल. एक दिवस असे झाले, त्यांच्या वडिलांनी ते मासे पकडण्याचे जाळे टाकले. जे 5-6 वर्षाचा मच्छिंद्रनाथ होता त्यांना ते आवडले नाही, त्यांचे मन गहिवरले. आणि मग काय केले त्यांनी, ते जे तडफडणारे मासे परत आपल्या हाताने पाण्यात टाकले. हे त्याच्या वडिलांनी पाहून त्याच्या कानशिलात मारली, म्हणजे कानाखाली मारली. अरे असे तू केले तर खाशील काय, भीक मागून खाशील का? मग त्याच्या मच्छिंद्राच्या मनात विचार आला, अरे असेच तडफडणारे मासे खाण्यापेक्षा, दुसऱ्यांना मारून खाण्यापेक्षा मी भिक्षा मागून खाईल. म्हणून वडिलांनी ते जाळे पाण्यात टाकले. तेव्हा त्यांनी त्यांच्याकडे पाठ फिरवली आणि घनदाट जंगलात जाऊ लागला, जाऊ लागला आणि थांबू लागला. तसे तसे तो चलत गेला आणि मग एक दिवस तो पार भयारण्यात गेला आणि तेथे 12 वर्ष तो त्या ठिकाणी 12 वर्षे तप करू लागला. ही मच्छिंद्रनाथाच्या जन्माची कथा या पहिल्याच अध्यायात आहे. तर हा इथं पहिला अध्याय समाप्त होत आहे.
हरी विठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज की जय. संत तुकाराम महाराज की जय.